हा काका, जोहार.
जोहार.
हे आहेत कुवरा काका. ह्या रस या का पुढे या. हे आहेत कुवरा काका. जोहार काका.
जोहार.
हे काका ह्या रस्त्यावरच्या बाटल्या पडलेल्या असतात, ह्या उचलतात. त्यांचा एकच उद्देश आहे की या बाटल्यावरून टू व्हीलर टू व्हीलर गाडी जाऊन गाडी जर फसली तर गाडी माणूस पडू शकतो. त्यांच्या ते घरी खूप श्रीमंत आहेत, त्यांच्याकडे तांदूळ वगैरे भरपूर आहे, शेती वगैरे भरपूर आहेत आणि ते आजपर्यंत कुरंजा ते विक्रमगड नेहमी सायकलनेच प्रवास करतात. भाजी विकणे, कांदेकण विकणे सर्व त्यांचा धंदा व्यवसाय असून स्वकष्ट करतात. तरी पण त्यांना वाटतं की रस्त्यामध्ये बाटली, प्लास्टिकची बाटली टाकतात, ती टाकू नये, कारण त्या बाटलीवरून दोन चार इथे घसरून पडलेले आहेत. असे हे ज्येष्ठ काका एक समाजसेवाच करत आहेत. त्यांना मला मानाचा जोहार, सलाम, जय आदिवासी.